जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पुणे बाजार समितीचे 21 एप्रिल 2019चे बाजारभाव शेतमालाचे पाहूयात. आंबटचुका आवक आहे 910 नगाची, जास्तीचे बाजारभाव 6 रुपये. सफरचंद आवक आहे 350 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 13,500 रुपये. बीट आवक आहे 131 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. कारली आवक आहे 131 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. दुधी भोपळा आवक आहे 190 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. वांगी 471 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. कोबी 680 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. ढोबळी मिरची 355 क्विंटलची आवक आहे, बाजारभाव आहे जास्तीचे 4000 रुपये. गाजर 500 क्विंटलची आवक आहे, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. चवळीपाला नग 2209 आहेत, आवक आहे 5, बाजारभाव आहेत 5 रुपये. चिक्कू आवक आहे 380 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. गवार आवक आहे 172 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. कोथिंबीर आवक आहे 97,100 नगाची, जास्तीचे बाजारभाव 20 रुपये. काकडी आवक आहे 275 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1400 रुपये. ढेमसे आवक आहे 16 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. सुरण आवक आहे 56 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. अंजीर आवक आहे 14 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 8000 रुपये. फ्लावर आवक आहे 900 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1600 रुपये. लसूण आवक आहे 2158 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 9000 रुपये. घेवडा आवक आहे 220 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 6500 रुपये. घोसाळी भाजी आवक आहे 30 क्विंटल, जास्तीचे बाजार 2400 रुपये. आले आवक आहे 685 क्विंटल, जास्तीचे बाजार 6600 रुपये. चाकवत आवक आहे 700 नगाची, जास्तीचे बाजारभाव 5 रुपये. हिरवी मिरची आवक आहे 811 क्विंटल, जास्तीचे बाजार 6000 रुपये. मटार आवक आहे 320 क्विंटल, जास्तीचे बाजार 5000 रुपये. पेरू आवक आहे 28 क्विंटल, जास्तीचे बाजार 5000 रुपये. फणस आवक आहे 20 क्विंटल, जास्तीचे बाजार 1800 रुपये. कांदापात आवक आहे 200 नगा 2000 नगाची, जास्तीचे बाजार 12 रुपये. करडई आवक आहे 1235 नगाची, जास्तीचे बाजारभाव 5 रुपये. खरबूज आवक आहे 541 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2200 रुपये. भेंडी आवक आहे 410 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4500 रुपये. लिंबू आवक आहे 500 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 5000 रुपये. मका कणीस आवक आहे 30 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. कैरी आवक आहे 661 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2500 रुपये. मेथी भाजी आवक आहे 35,000 नगाची, जास्तीचे बाजारभाव 10 रुपये. पुदिना आवक आहे 16,000 नगाची, जास्तीचे बाजारभाव 3 रुपये. मोसंबी आवक आहे 134 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4800 रुपये.
कांदा आवक आहे 12,818 क्विंटल, जास्तीचे बाजार 850 रुपये. संत्री आवक आहे 355 क्विंटल, जास्तीचे बाजार 5900 रुपये. पपई आवक आहे 110 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. पेयर आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 10,000 रुपये. अननस आवक आहे 150 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2500 रुपये. डाळिंब आवक आहे 430 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3500 रुपये. डाळिंब भगवा आवक आहे 948 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 9000 रुपये. डाळिंब गणेश आवक आहे 400 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. बटाटा आवक आहे 6894 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. कोहळा आवक आहे 40 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2000 रुपये. मुळा आवक आहे 1212 नगाची, जास्तीचे बाजारभाव 15 रुपये. राजगिरा आवक आहे 1518 नगाची, जास्तीचे बाजारभाव 6 रुपये. दोडका शिरळी आवक आहे 90 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. शहाळे आवक आहे 700 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. शेपू आवक आहे 4221 नगाची, जास्तीचे बाजारभाव 8 रुपये. शेवगा आवक आहे 200 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 2000 रुपये. तोंडली आवक आहे 29 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. पडवळ आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 3000 रुपये. पालक आवक आहे 30,100 नगाची, जास्तीचे बाजारभाव 7 रुपये. भोपळा आवक आहे 120 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1500 रुपये. टोमॅटो आवक आहे 2091 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. वालभाजी आवक आहे 17 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. वालपापडी आवक आहे 24 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. वालोड आवक आहे 10 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 4000 रुपये. कलिंगड आवक आहे 1310 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.